सर्व महामानवांना विनम्र अभिवादन बहुजन हृदय सम्राट वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर बौद्ध बा। महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमरावजी आंबेडकर साहेब वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेश आदरणीय रेखाताई ठाकूरजी आमच्या आपल्या सगळ्यांच्या वंचितांच्या माई आदरणीय अंजलीताई आंबेडकरजी युवा आयकॉन सुजात दाद आंबेडकरजी मंचावर उपस्थित सर्व धर्मगुरू सर्व सन्मान्य पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं जमलेल्या माझ्या सगळ्या बंधूं भगिनीनो आपल्या सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम आज आपण संविधान सन्मान सभेसाठी जमलेलो आहोत वेळेचा अभाव आहे आपल्या सगळ्यांना आदरणीय साहेबांना आणि विचार मंचाला ऐकायचं आहे कमी वेळेमध्ये काही गंभीर बाबी आहेत त्या बाबी आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतो या सभेचं नाव आपण संविधान सन्मान सभा ठेवलेलं आहे आता ज्या ज्या महामानवांना आपण अभिवादन करत आहोत त्या सर्व महामानवांनी आपल्याला या देशामध्ये हजारो वर्षाच्या गुलामगिरीच्या बेड्या तोळून जगण्याचा अधिकार दिला परंतु बाबासाहेबांच्या संघर्षाचं प्रतीक हे आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला फक्त जगण्याचं नव्हे तर सन्मानानं जगण्याचा अधिकार दिला हे बाबासाहेबाच्या कार्यकर्तृत्वाचा सर्वात उच्च टोक आहे आणि तो, तो, तो सन्मानानं जगण्याचा अधिकार भारतीय संविधान या भारतात जन्म प्रत्येक नागरिकाला देतो म्हणून आपल्याला या संविधानाचं सन्मान करायचं आहे या संविधानाचं रक्षण करायचं आहे आज जेव्हा आपण संविधानाच्या बाबतीत बोलतो इथं माझ्या एका सहकार्यानं सांगितलं की हातामध्ये लाल डायरी नाचवणं म्हणजे संविधानाचा सन्मान नाही आहे कारण आमचं संविधान हा संविधानाच्या मूल्यामध्ये आहे संविधानाच्या पुस्तकामध्ये नाही आम्ही पोथिनिष्ठ नाहीत तर मूल्यनिष्ठ आहोत आणि या संविधानानं दिलेल्या सन्मानानं जगण्याच्या प्रत्येक स्वातंत्र्याच्या मूल्यांसाठी त्याच्या संरक्षणासाठी आम्ही हे संविधान सन्मान सभा घेतलेली आहे आज इथे सांगण्यात आलं मुस्लिम समाजाचा प्रतिनिधित्व वंचित बहुजन आघाडीमध्ये का, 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 का काम करणारा एक प्रतिनिधी म्हणून वंचित बहुजन आघाडीमध्ये मी काम करत आहे आणि मुस्लिम समाजाशी निगडीत काही बाबी आज या राज्यामध्ये आपण बघत आहोत की जागोजागी मुसलमानांच्या मॉब लिंचिंग होत आहेत मुस्लिमांच्या बाबती बाबतीमध्ये गैरसमज निर्माण करण्यात येत आहेत मुस्लिमांच्या बाबतीमध्ये द्वेष पेरण्यात येत आहे आता आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं असलेल्या या पार्कवर आहोत या पार्कवर असताना मी इतिहासाची फक्त एक आठवण तुम्हाला करून देऊ पाहतो की या देशामध्ये मुसलमानांना सगळ्यात मोठा हरवणाऱ्या आर एस एसच्या मनुवाद्यांना चड्डी गँगला मला सांगायचं आहे की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्य अभिषेक होत होता त्या राज्य अभिषेकाला अडथळा आणणारा या देशातला कोणता मुसलमान नव्हता आणि ते राज्य अभिषेक घडवताना छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकामधला एक पात्र होता त्या पात्राचं नाव होता गागा भट एक असा भट ज्यांनी खोके घेऊन राज्याभिषेक केला होता आज महाराष्ट्रामध्ये अजून एक भट आलेला आहे तो खोके घेत नाही खोके देऊन सरकार पाडतो आणि पक्ष फोडतो घराघरामध्ये भांडण लावतो छत्रपती शिवरायांच्या एकूण कारकिर्दीमध्ये स्वराज्याची संकल्पना आणि बाबासाहेबांच्या समतेची संकल्पना जोडल्यावर संविधान भेटतो आणि शहीदांना सन्मान करताना मुसलमानांच्या बाबतीमध्ये आज बोलताना हे चड्डी गँगचे लोक आता मुसलमान शब्द वापरत नाही आहेत जेहादी म्हणतात कोणत्याही मुसलमानाला संबोधित करताना जेहादी म्हणतात गैरसमज निर्माण करतात आजच्या या भटाचे तीन प्रवक्ते आहेत एक टोपीचंद नावाचा आहे तो का सांगतो की मुसलमानांसाठी भारत हा युद्धाची भूमी आहे भारत ही युद्धाची भूमी आहे तो सांगतोय की इस्लाम मध्ये याला दारुल हरब म्हणलेला आहे मी त्या मूर्खाला सांगू पाहतोय की मुसलमानांच्या आणि इस्लामचा मूळ ग्रंथ कुराण आहे आणि कुराण मध्ये आणि पैगंबर साहेबांची जीवनी हदीस आहे कुराण आणि हदीसमध्ये दारुल इस्लाम दारुल हरब नावाची कोणतीही संकल्पना नाही की पुढे आठव्या शतकामध्ये युरोपमध्ये इस्लामचा विस्तार होताना एक स्कूल ऑफ थॉट न काढलेला कॉन्सेप्ट आहे आणि तोही कन्सेप्ट या भारताच्या भूमीला दारुल हरफ म्हणत नाही दारुल इस्लाम कोणता देश ज्या देशामध्ये लागू अशा देशाला दारुल इस्लाम म्हणतात आणि दारुल हरफ असा देश ज्या देशात राहणाऱ्या मुसलमानांना जे फंडामेंटल प्रेयर आहेत जे त्यांच्या उपासनेची पद्धत आहे ती करण्यापासून जर रोखल्या जात असेल तर त्या देशाला दारुल हरब म्हणतात अरे चड्डी वालो, या भारताच्या संविधानामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुसलमानांनाच नव्हे तर सर्व धर्मियांना त्यांच्या उपासनेच पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे म्हणून भारत भूमी दारुल इस्लाम ना... आणि दारुल हरप पण नाही ही भारताची भूमी दारुल अमन आहे आणि म्हणून या देशाचं अमन कायम ठेवणे शांती कायम ठेवणे भाईचारा ठेवणे सर्व धर्म्यांशी चांगला संवाद ठेवणे ही जबाबदारी मुसलमान इथला निभावत आहे आज इतके हल्ले होताना मुसलमान प्रतिकार करत नाही प्रतिशोध घेत नाही अशा परिस्थितीमध्ये मुसलमानांना बदनाम करण्यासाठी कटकारस्थान कारस्थान असतात मी मुसलमाना पाहतोय कट लक्षात घ्या काश्मीर मधल्या एका हजरत बल दर्गाच्या प्रार्थना स्थळावर अशोक स्तंभाच्या प्रतिकाची विटंबना झाली त्या प्रकरणाची खोल माहिती घ्या बांधवांनो त्या वक्फ बोर्डाचा चेअरमन होता तो बी जे पीचा होता जाणीवपूर्वक अशा ठिकाणी ती पाठी लावली होती पण तरी मला त्यांना सांगायचंय अशोक स्तंभ हे काय रंगा बिलाचा फोटो नाही आहे अशोक इस्तम भारताचा प्रतीक आहे राष्ट्राचा प्रतीक आहे आणि सम्राट अशोकाचा प्रतीक आहे हजारो कोट्यावधी लोकांच्या आस्थेचं प्रतीक आहे आणि कोणाची आस्था एक मुसलमान कधी दुखू शकत नाही इतरांच्या आस्थेच संरक्षण हे आपल्या आस्थेचं संरक्षण हे शिकवणारा इस्लाम मानणारा सच्चा मुसलमान विटंबना करू शकत नाही जे करतील त्यांना भारतीय संविधानाच्या कायद्यानुसार तीनशे सत्तर नंतर अलगाववादी संपले म्हणणाऱ्या काय कारवाई फासावर लटकायला पाहिजे होता राष्ट्रद्रोहाचा द्रोह खटला दाखवायला पाहिजे होता केलेला नाही आहे शेवटी वेळ संपलेली आहे पण दोन गोष्टी सांगू पाहतोय की आज आपल्या पूर्ण जगामध्ये कुठेही जिहाद करणारा दारुल अरब आणि दारुल इस्लाम सुद्धा दोन एक एकवीस पासून संपलेला आहे जागतिक कायदे झालेत मानवाधिकाराचे कायदे झाले इकॉनॉमिकल ट्रेड कायदे झालेले आहेत आज सौदी अरब सुद्धा दोन हजार एकवीस नंतर लिबरल लॉ फॉलो करतोय आज या देशामध्ये ज्या पद्धतीनं भारतीय संविधानानं सन्मानानं जगण्याचा अधिकार दिला तो अधिकार सर्व जगासाठी महत्वाचा आहे शेवटच एक अपील करायची आहे संविधानाचं सन्मान म्हणजे फक्त पुस्तकाचा नाही तर तसं मूल्यांचं करायचं आहे तसं संविधानाची रक्षा म्हणजे संवैधानिक संस्थेची रक्षा करायची आहे आज मला एक सांगायचं आहे कोर्ट हो पुलिस प्रत्येक संवैधानिक संस्था पर एक चड्डी कीड़े की तरह लगे हुए हैं इसलिए हमको इन संस्थाओं की रक्षा करना जरूरी है और इन संस्थाओं की रक्षा करना है तो आपको चुनाव की राजनीति और वोटिंग के अधिकार को इस्तेमाल करना पड़ेगा जुने लोकल सांगत होते कि जर संकट आलो चार पैसे खराब ठेवा साफ निकालो तर काटी ठेवा आज मी मुस्लिम समाजाला ओबीसी समाजाला सांगू पाहतोय संकट येणार आहे चड्डी गँग संकट आणणारच आहे आपल्या गावात आपल्या शहरात आपल्या जिल्ह्यामध्ये लाठी नाही पण प्रत्येक नगर परिषद नगरपालिका जिल्हा परिषद महापालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे पाचधाम नगरसेवक निवडून आणा हे तुमच्या संरक्षणच्या संवैधानिक संरक्षण करण्याच्या जबाबदारी घेतील ज्या गावामध्ये आपल्या संवैधानिक अधिकाराची रक्षा हवी त्या त्या गावामध्ये वंचितचे कार्यकर्ते निवडून आले पाहिजे हे तुमची जबाबदारी आहे लक्षात घ्या बर्थ सर्टिफिकेटच्या नावानं मुसलमानांचे नाव वोटर लिस्ट मध्ये कापताहेत एन आर सी करू पाहतायत मी या चट्टी गॅंगला सांगू पाहतोय अरे बर्थ का प्रमाण पत्र क्यू हो, के लोगों का का सर्टिफिकेट बनाओ पता चल जाएगा कौन भारतीय है विदेशी है एवढी एक विनंती करतो आणि आपली जागा घेतो धन्यवाद जय भीम जय संविधान तकबीर अल्लाह अकबर